Hello, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळची वाजले आहे सात. आद्विक उठला. आद्विक उठला तो? देवपूजा वगैरे झाली माझी. मी चहा ठेवला आता ब्लॅक टी. बाबा आले तर बाबांनी मला ब्लॅक टी ठेवलाय मस्त मस्त छान. आणि सकाळचं वातावरण दाखवते.
तर ना इथं सर्वजण बाहेर गेले तर मी आणि दिशूच आहे. तर म्हटलं चला पटकन लादी पुसून घेऊ, कारण की घरात मग इकडे तिकडे कोणी न कोणी ये जा करत असतं, त्याच्यामुळे मग घरात कोणी नसलं ना तर व्यवस्थित लादी पुसली जाते. तर म्हणून मग मी आधी हे काम करून घेते. क्लिनिंग वगैरे झाले ना मग स्वयंपाकाचं मग मला काय करायचं ते बघते मी. तर बाबांनी पाहिलंच खूप साऱ्या भाज्या आणल्यात, त्याच्यातलेच काहीतरी बनवणार आहे मस्त फ्रेश फ्रेश. तर इथं छान मस्त सकाळी लादी वगैरे पुसून घरामध्ये अगदी फ्रेश वाटतं वातावरण, तर त्याच्यामुळे मग मी लवकरच पुसते. तर इथं पाहू शकता सर्व घर क्लीन झालेलं आहे माझं.
इथं ना मशीनला कपडे पण लावून दिले. माझं बऱ्यापैकी काम होऊन गेले, म्हणजे क्लिनिंगचे कामं, बाथरूम वगैरे क्लीन झाले, कपडे मशीनला लावले गेले, लादी पुसली गेली. तर आद्विकची जी बाळी होती ना ती स्कूलमध्ये काढायला लावलेली आहे, तर ती स्कूल काढायला गेलेले आहेत. आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते. तर बाबांसाठी म्हटलं काय बनवावं, तर संध्याकाळी तर फिश वगैरे असं बनवणार आहे आणि आता बनवते दुसरं काहीतरी व्हेजमध्ये. तर चला मी पटकन स्वयंपाकाची तयारी करते आणि बोलते नंतर तुमच्यासोबत. तर मी आता ना वांगे गावाकडनं आणलेले ना भरून वांगे बनवणार आहे. तर मस्त खूप छान लागतात वांगे. आणि हे वांगे ना गावाकडचे एकदम फ्रेश फ्रेश बनवले ना अजून याची चव येते. मग मी आज वांगे बनवते आता आणि मस्त भरून वांगे, चपात्या बनवते आणि भात बनवते. किती छान बनवून घेते सर्व मी, थोडेसे ठेवून देते, नंतर बनवते.
तर मी इथं ना वांगे आता पाण्यातमध्ये आपल्याला चिरून टाकायचे. तर कसे चिरायचे तर चार कट असे लावायचे असतात. तर वांगे आतमध्ये पण आपण बघून घ्यायचे, कारण की काही काही किड्यांचे असतात काय, म्हणून असे चार कट लावून बघून घ्यायचे, चेक करायचे.
आणि मी आता हे सर्व वांगे पाण्यात टाकणार आणि तुम्ही जेव्हा वांगे चिरताना पाण्यातच टाकत जा, जेणेकरून त्याचा रंग काळा पडत नाही. तर असं मी आता हे सर्व वांगे पाहून घेते व्यवस्थित, खराब आहे की नाही ते सर्व चेक करते. आणि मस्त असं कट आणि गावाकडनं आणले होते हिरवे फ्रेश, ते इतके छान होते नाही काही खराब वांगं निघाले नाही. तर मस्त सर्व छान वांगे निघालेले आहे. आणि आता आपल्याला हे वांगे कट करून झाल्यानंतर ना मसाल्याचं पण घ्यायचे करून. तर मसाल्यासाठी मी मग एक मोठा कांदा, मीडियम साईजचा कांदा घ्या तुम्ही, जास्त मोठा पण नका घेऊ. तर तो कांदा मी कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, मस्त फ्रेश लसूण निवडून घ्यायचा. तर हे सर्व करायचं आपल्याला जारमध्ये बारीक करायचे. तर त्याच्यामध्ये काय काय टाकायचं मी तुम्हाला सांगतेच. तर आपल्याला ना मिक्सरमध्ये जे जर शेंगदाण्याचं कूट असेल ना तर शेंगदाण्याचं कूट टाकू नका तुम्ही. तर जारमध्ये तुम्ही लसूण, कांदा, परत त्याच्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे, फ्रेश कोथिंबीरसुद्धा घ्या निवडून, व्यवस्थित टाका ती पण, कारण की कोथिंबीरीने पण खूप छान चव येते आणि वेगळा काही फ्लेवर येतो, त्याच्यामुळे कोथिंबीरसुद्धा चिरून व्यवस्थित त्यात टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला मसाले पण घ्यायचे, जे तुम्ही घरी वापरताना भाजीसाठी तेच मसाले घ्या. माझ्याकडे आहे लाल तिखट, गरम मसाला, परत थोडंसं मी मॅगी मसाला पण ॲड करणार आहे. तर हे सर्व मसाले मी एका जारमध्ये घेत आहे.
मी ना लसूण घेतला आहे, कांदा चिरून घेतला, एक कांदा, कोथिंबीर टाकली, गरम मसाला, हळद, तिखट आणि मीठ टाकले. तर याला काय करू, ग्राइंड करून घेऊयात.
तर आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट आणि हा आपण मसाला जो काढून घेतला आहे ना, तर याला पूर्ण एकजीव मस्त करून घ्यायचा आहे. आणि एकदम छान मिक्स केल्यानंतर आपल्याला वांग्यांमध्ये भरायचं आहे. तर तुम्हाला दाखवते कशा वांग्यामध्ये भरायचं. तर एवढं छान मस्त मसाला झाला आहे ना, तर आता आपण हे सर्व वांग्यांमध्ये भरून घेऊयात. अशा प्रकारे भरायचे आहे.
कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. कढईतलं तेलाला गरम करू आणि इथं तुम्ही पाहू शकता पूर्ण वांगे भरून घेतलेले आहे मस्त आणि मसाला खूप छान झालेला आहे.
तर आपल्याला मस्त मोहरी आणि जिरे टाकून मस्त त्याला फोडणी द्यायची आहे. आणि थोडी कसुरी मेथी मी तेलात सुद्धा ॲड केली आणि कढीपत्ता. नंतर जे थोडंसं वाटण होतं ना ते आपण तेलात मस्त फ्राय करून घ्यायचं आहे उरलेलं वाटण. नंतर हे वांगे टाकून घेणार आहे आपण. त्याला दोन मिनटं असं परतून झाल्यानंतर आहे ना आपण वाटणचं जे पाणी होतं ना वाटणचं जे पाणी होतं ना मिक्सरमध्ये ते आपण टाकू. जेवढा रसा लागेल ना तेवढं पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला भात पण करायचा आहे म्हणून मी रसा करणार आहे. आणि शिजायला पण लागतं ना, त्याच्यासाठी पाणी मग टाकायचं. अजून मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आणि मीठ वगैरे तर आपण घातलेलंच होतं. मस्त आता मंद आचेवर हे रसा शिजू द्यायचा आहे आणि आपली अशी वांग्याची भाजी मस्त रेडी होईल. त्याला शिजू देते मी.
ये देखेगी तो बेबी थोड़ा जलेगा, मैं तुझे पीस के ये वाला पीस देती हूँ।
वरना वो और चिपक जाएगा, फिर निकाल नहीं पाओगे।
नहीं, मुझे तो इसे करना है। दस दस कोट करना है ऐसे मुझे लग रहा है।
दाखव. वाफ घेतली होती का बाळा? का नाही घेतली?
आज पप्पाने बोलले संडे.
संडेचं काय वाफ नाही घेतली अजून? इथे केस आहे, जा फोड नीट, जा बाहेर. रुमाल घे, काहीतरी घेऊ, कपडा घे.
आले ते गेलाय.
जा ना फोड.
ठीक आहे, मग येतो. कुठे गेला?
झालेली आहे मस्त, खूप छान असे वांगे भरून रस्सा खूप छान. आणि त्याच्यासोबत मी भात केला मस्त आणि चपात्या केलेल्या आहे. असं जेवणामध्ये बनवलेला आहे मस्त छान मेनू. तर झाला माझा स्वयंपाक सर्व. आता जेवण वगैरे करू थोडं आणि बाबा बाहेर गेलेले आहे. तर चला मग बोलते नंतर तुमच्यासोबत.
या
<laughs> पडला.
आहे ना घेणार.
पाहिलं तर मी आज तुमच्यासोबत भरले वांग्याची रेसिपी शेअर केली सकाळी आणि आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मस्त हे करणार आहे फिश करी आणि त्याच्यातले अंडे आहे ना ते ते बनवणार आहे. आता मी ते रेसिपी काही शेअर करत नाही. फिशचे अंडे असतात ते पण करणार आहे. फिश करी, राईस असं सर्व जेवण बनवणार आहे. तर चला मग बोलते नंतर तुमच्याशी आणि तुमचं सर्व जेवण तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे. तर चला मग बोलते मी नंतर.
तर इथं रात्रीच्या जेवणामध्ये मस्त छान फिश करी बनवलेली आहे. माशाचे अंडे हे असतात तर ते असे बनवलेले आहे. एखादी याची रेसिपी नक्की दाखवेल. भाकरी, भात, आद्विकला दिशूला सूप कल केलेला आहे, चिकन सूप. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.